महाराजांनी मारली बाजी, महायुतीच्या उमेदवाराला केलं चितपट. तब्बल 1.5 लाख मतांनी काँग्रेसचे शाहू छत्रपती महाराज यांनी महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांना चितपट केलाय. loksabha निवडणुकीची मतमोजणी प्रक्रिया आज पार पडली. कोल्हापूर loksabha मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे शाहू छत्रपती महाराज आणि महायुतीकडून शिवसेनेचे संजय मंडलिक हे रिंगणात उतरले होते. या कोल्हापूर loksabha मतदारसंघाच्या निवडणुकीत शाहू महाराज यांनी तब्बल 1,53,049 मतांनी प्राध्यापक संजय मंडलिक यांचा दारुण पराभव केला. शासकीय धान्य गोदाम या ठिकाणी मतमोजणी प्रक्रिया पार पडली. या ठिकाणी एकूण 31 फेऱ्यांमध्ये मतमोजणी प्रक्रिया संपन्न झाली. यामध्ये शाहू महाराज यांना एकूण 7,48,725 तर संजय मंडलिक यांना 5,95,670 मते मिळालेत. त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू महाराज छत्रपती 1,53,049च्या मताधिक्यानं विजयी झालेत. पहिल्या फेरीपासूनच शाहू महाराज छत्रपती यांनी सलग मताधिक्य या मतमोजणीमध्ये घेतल्याचं दिसून आलं. त्यामुळे सकाळपासूनच कार्यकर्त्यांनी न्यू पॅलेस येथील पिवळा वाडाजवळ जमायला सुरुवात केली आणि जल्लोषाला देखील सुरुवात केली होती. अखेर सायंकाळच्या सुमारास मतमोजणीच्या 31 फेऱ्या पूर्ण झाल्या आणि या मतमोजणीत शाहू महाराज मोठ्या मताधिक्याने विजयी झालेत. त्यामुळं एकूणच महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये तसेच शाहू महाराज यांच्या समर्थकांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे. विविध प्रकारे कार्यकर्ते न्यू पॅलेस परिसरामध्ये जल्लोष करतायत. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.